मुंबईत जपानी मंदिर आहे हे तुम्हाला माहिती आहे का? मुंबईतील हे एक बौद्ध मंदिर आहे. जपानी बौद्ध भिक्षू निचिदात्सू फुजी यांनी एकोणीसशे तीस साली हे मंदिर बांधलं. ते महात्मा गांधींचे मित्र होते. गांधीजींच्या अहिंसावादी स्वातंत्र्य लढ्यात फुजी यांचा सहभाग होता. एकोणीसशे छप्पन्न साली ही जागा बिर्ला यांच्या ताब्यात गेली. मुळातल्या मठाच्या जागी त्यांनी मंदिराची उभारणी केली. आज आपण जे मंदिर पाहतो ते एकोणीसशे छप्पन सालचं आहे. मंदिराचं नाव आहे निप्पोनझान महाहोजी बौद्ध मंदिर. मंदिरात दररोजी सकाळी सहा वाजता आणि संध्याकाळी साडेपाच ते सातच्या दरम्यान प्रार्थना केली जाते. बाहेरच्या धावत्या जगातून ब्रेक घ्यायचा असेल तर हे मंदिर अगदी योग्य आहे. मंदिराच्या आत आल्यानंतर तुम्हाला हे लगेचच जाणवेल. मंदिर अगदी साध्या धाटणीचं आणि स्वच्छ आहे. भिंतीवर बुद्धांचं चरित्र दर्शवणारी चित्र लावण्यात आलेली आहेत. प्रार्थनेच्या वेळी वापरण्यात येणारे ड्रम्सही तुम्ही पाहू शकता. जर तुमची इच्छा असेल तर मंदिराची व्यवस्था पाहणारे भिक्षू तुम्हाला मंदिराची माहिती सांगू शकतात.